सोलापूरहून गोव्याला जाणारे पहिलं विमान उड्डाण घेत आहे. वेग वाढत आहे. काही सेकंदात जमीन सोडेल. जमिनीपासून वरती गेलंय, वरती गेलंय, वरती चाललंय. वरनं सोलापूर कसं दिसतंय.
सिद्धेश्वर महाराज
जय
सोलापूर विकास मंच के
विजय असो.
बोला पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल तुकाराम
पंढरीनाथ महाराज की
जय. भक्तलिंग हर बोला. अरे काय चाललंय? आकाशातून दिसणारं सोलापूर शहरचं विहंगम दृश्य. नऊ जून दोन हजार पंचवीस, ऐतिहासिक क्षण. विमान आणखीन उंचीवर चाललेलं आहे. हळूहळू सोलापूर शहर ढगामध्ये गुडूप होताना दिसतंय. सोलापूर शहर मागे पडलेलं आहे. विमान गोव्याच्या दिशेने प्रयाण करत आहे.